पाणी आहे, जे त्यापैकी दोन पॉईंट पाच टक्के शुद्ध पाणी आहे, जे पिण्यासाठी व शेतीसाठी आणि औद्योगिक कारणासाठी वापरले जाते.
पाणी हे शरीराच्या अनेक कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजाव बजावते. ते पेशीमध्ये पोषक तत्वे पोचवते, शरीराचे तापमान.
आपण पाण्याची बचत व काटकसर केली पाहिजे. पाण्याला रंग नाही, वास नाही आणि चवही नाही. पाणी हा द्रव पदार्थ आहे. पाण्याचा ढीग करता येत नाही, ते उताराकडे वाहते.
पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. सर्व सजीवांना पाणी आवश्यक आहे. जल है तो कल है.
पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात, म्हणून पाण्याला वैशिक द्रावक म्हणतात. आपल्या शरीरात साठ ते सत्तर टक्के पाणी असते. पृथ्वी तलावर पिण्यायोग्य पाण्याचे प्रमाण फक्त तीन टक्के आहे.
पृथ्वीवर दिसून येणाऱ्या चक्राला जलचक्र पृथ्वीवर दिसून येणाऱ्या पाण्याच्या चक्राला जलचक्र म्हणतात. यामध्ये सूर्याच्या उष्णतेने समुद्राच्या पाण्याची वाफ होणे, वाफेचे ढग बनणे व ढग बनणे व पावसाद्वारे हे पाणी पुन्हा पृथ्वीवर पडून नद्यांद्वारे समुद्राला मिळणे या क्रिया घडतात.
पाणी म्हणजे एच टू एक्स होय. हायड्रोजन व ऑक्सिजन या अणूंपासून बनवलेला द्रव पदार्थ आहे.
पाण्याला इंग्रजीमध्ये वॉटर म्हणतात. आपण पाणी अडवून पाणी जमिनीत जिरवले पाहिजे. पाणी अडवा, पाणी जिरवा.
आपण पाणी वाचवण्यासाठी गळती नळे त्वरित दुरुस्त करून घ्यावी. कमीत कमी वेळेत आंघोळ करावी. दात घासताना नळ बंद ठेवावा. पाण्याचा पुनर्वापर करावा.
पाणी वाचवण्यासाठी काही उपाय. गळके नळ दुरुस्त करा. कमी वेळेत आंघोळ करा. दात घासताना नळ बंद ठेवा. भांडी घासताना भांड्यात पाणी घ्या. वापरलेले पाणी पुन्हा वापरा.
पावसाचे पाणी साठवून ठेवा. पाणी वाचवणारे नळ वापरा. पाणी वाचवण्यासाठी जनजागृती करा. पाण्याचे संवर्धन करा.
आपण आपल्या शाळेला आरो आरो फिल्टर लावल्याबद्दल आम्ही तुमच्या आम्ही आपले आभार आहे आभारी आहे.